नमस्कार, Satyadarshan news मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोळेकर व रमण शेट्टी यांनी केलेला सर्वरोग निदान औषध उपचार शिबिरास मिळाला प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 2 इथं डॉक्टर फारुख मंगलगिरी यांच्या प्रयत्नातून व संगीता कोळेकर व धरीराज रमण शेट्टी यांच्या वतीनं मंगलगिरी क्लिनिक इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीत मोफत सर्वरोग निदान औषध उपचार व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख अतिथी चंद्रकांत रमण शेट्टी, सोहेल पटेल, बादशाह शेख, सलाउद्दीन सय्यद, गफूर शेख, डॉक्टर फारुख मंगलगिरी, विजय कुलते, अमर बिराजदार, विनोद गदगे आदी उपस्थित होते. धरीराज रमण शेट्टी यांनी प्रास्ताविक केले. भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, चंद्रकांत रमण शेट्टी, अर्जुन माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या शिबिरासाठी doctor Sajiya Shaikh, doctor Abhijit Deshmukh, doctor Mudassar Beskar, doctor Akshay Dudhnale, doctor Farooq Mangalgiri, doctor Suchita Gaikwad, doctor Venkatesh Hennalkar आदी डॉक्टरांनी सेवा बजावली. तर नदीम शेख, धीरज उबाळे यांनी सेवा बजावली. यात 550 रुग्णांची तपासणी करण्यात आली. राज मंडगर, उबेद रंगरेज, अब्दुल शेख, सचिन सलगर, संदेश कोळेकर, नितीन सलगर, शेकुंबर तांबोळी, प्रथमेश कोळेकर, निखिल सलगर, गणेश शिंदे, समीर शेख आदींनी परिश्रम घेतले.